Good afternoon. मी ऋतुराज नाळे, पुणे जिल्ह्याचा district manager of Growit India Private लिमिटेडचा. तुम्ही जर आता इथं बघत असाल तर हा कांदा आहे, तो कांदा आपण मल्चिंग पेपरवरती केलेला आहे. तुम्ही जर बघायला गेला तर कांद्याची संपूर्ण उंची, दोन्ही प्लॉटवरची उंची सेम आहे कांद्याची. जर तुम्ही जर खालचा त्याचा जर जर ही जर ब्रांच बघितली, ह्याचं इथलं स्टेम बघितलं, त्याचं जे काय डोकं आहे ते प्रत्येक कांद्याचं ते एकसारखेलं आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर ज्यावेळेस आपण वाफ्यावरती किंवा सरीवरती जर कांदा जर आपण पेरला, त्यावेळेस कांद्याची एकसारखी साईज नसतीये. पण इथं बघायला गेलं तर प्रत्येक कांद्याची उंची आपली एकसारखी आहे. आणि जे काय कांदा आपण मल्चिंग पेपरवरती लावलेला आहे तो हा 400 मीटरचा, आमच्या कंपनीचा 400 मीटरचा रोल असतोय. 400 मीटरच्या रोलवरती त्याची 4 फूट रुंदी आहे, 4 इंचावरती त्याचं एक होल आहे. आपण जर बघायला गेलं 400 मीटरच्या रोलवरती म्हणजेच 1325 फूट, 1325 फूटवरती 39,000पेक्षा जास्त कांदे बसतात. जर आपण जर मार्केटमध्ये बघायला गेलं तर कांद्याच्या एक मिडियम साईजला कांद्याला जास्त मार्केट असते. जास्त कमी साईजचा कांदा किंवा जास्त साईजचा कांदा हा जास्त मार्केटमध्ये चालत नाही किंवा त्या कांद्याला जास्त प्राइस भेटत नाही. जर आपण मल्चिंग पेपरवरती जर कांदा लावला तर तो कांदा हा संपूर्ण एकसारखा पोचला जातोय, मिडियम साईजमध्ये जातोय. मिडियम साईजमध्ये पोचल्यानंतर शेतकऱ्याला फायदा होतोय आणि शेतकऱ्याला फायदा झाल्यानंतर शेतकऱ्याला आपोआपच त्याचा जो काही नफा आहे तो शेतकऱ्याला जास्त मिळतोय. जर आपण जर कांदा जर मल्चिंग पेपरवरती केला तर कांद्याला जे काय आधीमध्ये जे काही गवत येते, ते जे काय आपण आपल्याला तणनाशक लागणार आहे, तणनाशकचा पूर्ण कॉस्ट जी कमी होणार आहे. जे काय आपण मजूर जे लावतोय रानात, त्या मजुराचा पूर्ण खर्च हा कमी होणार आहे. तसं जर बघायला गेलं, कांदा हा मल्चिंग पेपरवरती खूप प्रॉफिटेबल आहे, पण आजकालच्या शेतकऱ्याला ते काही कळत नाहीये. तर शेतकऱ्याला माझं एकच सांगणं आहे, तर तुम्ही आपण एकदा फक्त मल्चिंग पेपरवरती कांदा करून बघावा.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर 8308105060. तुम्ही जर ग्रोविट कंपनीला, आमच्या ग्रोविट कंपनीचं youtube चॅनेलवरती व इन्स्टावरती आमच्या कंपनीचं अकाउंट आहे. आमची कंपनी पूर्ण जवळपास भारतामध्ये 70 ते 80% आमच्या कंपनीने काम केलेलं आहे. तुम्ही ग्रोविट कंपनीशी संपर्क साधा. तुमच्या घराशेजारील जो काही डीलर असेल ती कंपनी तुम्हाला कॉन्टॅक्ट करून देईल.